बुलढाणा जिल्ह्यातील 108 आपत्कालीन रुग्णवाहिका सेवा ठप्प झाली आहे. 23 चालकांनी वेतन, विमा आणि भत्त्यांसाठी बेमुदत संप पुकारला आहे. कंपनीकडून होणाऱ्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ हे आंदोलन तीव्र होत चाललं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 108 आपत्कालीन रुग्णवाहिकांच्या सेवेला मोठा झटका बसला आहे. जिल्ह्यातील 23 रुग्णवाहिका चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप सुरू केला आहे. रुग्णवाहिका युनियनने दिलेल्या माहितीनुसार समान काम समान वेतन, 8 तासांपेक्षा जास्त कामावर दुप्पट मोबदला, कॅशलेस आरोग्य विमा, 8.33% बोनस आणि 5 वर्षानंतर ग्रॅज्युएटी या त्यांच्या मुख्य मागण्या आहेत. ही सेवा सध्या BVGiIndia limited या खासगी कंपनीकडे आहे. चालकांचा आरोप आहे की कंपनीकडून वेतन कमी प्रमाणात दिलं जात आहे, तर कामाचे तास मात्र वाढले आहेत. शिवाय नवीन रुग्णवाहिका व साधनांची उपलब्धता देखील अपुरी असल्याने रुग्णसेवेत अडचणी निर्माण होत आहेत. आजपासून टिळक नाट्य क्रीडा संकुलावर सर्व चालक ठिय्या आंदोलनाला बसले असून रुग्णवाहिकांची सेवा पूर्णतः ठप्प झाली आहे. चालकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जोपर्यंत मागण्या मान्य केल्या जात नाहीत तोपर्यंत संप मागे घेणार नाहीत. या संपामुळे जिल्ह्यात आपत्कालीन रुग्णवाहिकेची सेवा पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. त्यामुळे रुग्णांची गैरसोय टळवण्यासाठी प्रशासन आणि कंपनीने तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे.